नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, आज आहे 29 जून आणि कोकणामध्ये 4-5 दिवसापूर्वीच भात लावायला सुरुवात झालेली आहे. आणि ह्या वर्षी कसं झालं, पावसाचं आगमन लवकरच झालं, कारण 7 जूनला मान्सूनचं आगमन झालं आणि त्या अगोदरच लोकांनी पेरा करून ठेवला होता. मागच्या वर्षी मान्सूनचं आगमन इकडं कोकणामध्ये लेटच झालं होतं, 24 जूनच्या आसपास पहिला पाऊस पडला होता. त्यामुळे मागच्या वर्षी भातं जवळपास जुलैमध्ये लावायला गेले होते, पण यंदा जूनमध्येच भातं लावायला सुरुवात झाली. आणि आता मी निघालो आहे ते मामांच्या शेतावरती, कारण मामांनी पण भात लावायला केलं सुरुवात. तर चला तर मग निघालो आहे आता भात लावायला मामांच्या चोंड्याकडे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक शेअर जरूर करा. आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला आमचं भात लावणीचा व्हिडिओ बघायला भेटणार आहे. चला तर मग निघालो आता शेताच्या बांधावरून बघा. आणि इकडे बघा आव्हान काढतात आपल्या मामांच्या शेतामध्ये. भाता लावायला सुरुवात झाली आहे मस्त एकदम. आणि इकडे बाय बघा. बाय कुठं चाललेस? घरी. बघा अर्धा तरवा काढून झालाय आणि बाय तिकडे चालले भात लावून. बाय कुठं घरी चालली काय? मजुरीवर आहेस काय? मजुरीवर आहेस? इकडे तरवा काढणे चालू आहे आणि तिकडे वरती बघा मामा ना नांगर धरून चिखल करतात आणि इकडं मामी आहेत आणि हे मजूर आहेत. इकडे भात लावणी चालू आहे. गावात सगळीकडेच भात लावायला सुरुवात झाली. यंदा पावसाला लवकरच सुरुवात झाली ना, त्यामुळे आव्हान एकदम मस्त आहे. आणि बघा आज आहे 29 जून आणि भात लावायला घेतलं आहे. मागच्या वर्षी जुलैमध्ये भात लावणीला सुरुवात झाली होती आणि यंदा लवकरच पावसाचं यंदा आगमन लवकरच झालं. आणि सतीशचं ड्युटी लागले तिकडून आव्हान आणून द्यायचं इकडं. आणि इकडं भात लावणी चालू आहे. मामांनी बघा त्या चोंड्यात तिकडच्या आंबा आहे त्या चोंड्यात चिखल करून घेतला आणि तिकडं पण भात लावून झालं. आणि ह्या चोंड्यामध्ये चिखल झाला. इकडं आता भात लावायला घेतलं आहे आणि मामांनी आता बघा इकडं वरच्या चोंड्यामध्ये चिखल करायला घेतलं आहे.
इकडे.
यंदा पावसाचं आगमन लवकरच झालं. 6-7 जूनपासून पाऊस पडायला सुरुवात झाली होती, त्यामुळं आव्हान एवढं लवकर आलं ना, तर मग जून महिन्यातच यंदा भातं लावायला घेतलेत ना. तर मागच्या वर्षी 24 जूनला पहिला पाऊस पडला होता आणि त्यानंतर भातं लावणीला जवळपास जुलैचा एंड आला होता. म्हणजे जुलैच्या आसपास 25च्या नंतरच मागच्या वर्षी जुलैला भातं लावायला घेतले होते लोकांनी. पण यंदा पुरेसा पाऊस पडला, त्यामुळं आव्हान वगैरे मस्त झालं एकदम. आणि गावातल्या लोकांनी सगळीकडेच बघा ना भातं लावायला घेतलेत. ठिकठिकाणी भातं लावण्याचेच हे चालू आहे बघा. इकडं पण खाली बघा भातं लावणीला जोर वाढलाय. आणि आलो इकडं आमच्या बाय यांच्या चोंड्यात. बाय बघा किती मेहनत करते. नानी, बायला काय मजुरीवर घेतले हो काय? बायला किती मजुरी ठरले?
बायला बाई.
हे बघा इकडं पण <laughs> बायला किती मजुरी ठरले?
3 रुपये.
शेतीच्या कामानं बघा जोर वाढला एकदम मस्त. पाणी वगैरे साचलंय शेतामध्ये, चिखल वगैरे करून झालाय. नाही.
मी आजारी आहे त्याची. ते अंडा मम्मी नाही लावायला ना. बायको आहे का तुझी?
काय किती लावून झालं आज?
झालं आता 2 दिवसात ते झालं.
नानीला विचार, नानीला, मालकीनीला विचार आधी.
राहिले 2 दिवसाचं, एक दिवसाचं राहिले.
दोन एक दिवसाचं का?
ते पण जास्त दिसत ना.
पाणी असलं तर ते पण होईल.
पाणी पाहिजे, पाणी अजून आता राहणार आहे आम्ही. पाणी झालं की मग आम्ही उद्याच झालं मोकळी.
मामांच्या चोंड्याकडून तिकडं मागे नानींच्या चोंड्यात गेलो होतो, त्यांनी पण भात लावायला घेतलं आज ना, त्यामुळे जरा त्यांच्याकडे जाऊन आलो. आता चाललो आहे परत मामांच्या चोंड्याकडे, कारण आपल्याला जरा आव्हान आहे ना ते दुसऱ्या चोंड्यात फेकायचं आहे, त्यामुळे निघालं. इकडे चिखल केला ते सगळे पाय जातात आतमध्ये.
यंदा पावसाने लवकर हजेरी लावली, त्यामुळे यंदा भातं लवकर लावायला झालीत. ना तर मागच्या वर्षी जुलै संपला तरी लोकांची भातं लावून झाली नव्हतीत. आणि यंदा कापणी पण लवकरच येणार आहे. नाही म्हटलं तरी सप्टेंबर एंडिंगपर्यंत भातं कापणी होईल. बापरे, मामांच्या तोंडाच्याच बाजूला इकडं बघा ना, भाजी लावली, हे लावली, तिकडे भेंडी, मध्ये लावलाय माठ, इकडं कारंदे लावलेत. आणि बघा सगळीकडे शेतींची कामं चालू आहेत, भात लावणी. तिकडं तर नांग हे लावलेत, ट्रॅक्टर लावलेत. पण पारंपरिक शेती करायची एक मजाच वेगळी आहे. मामी किती चोंडी बाकी राहिलेत अजून?
अजून बाबा तरी इथं ना, इथं असतील अजून 7-8.
आणि अजून भाटी आणि चिंच जवळ ना?
भाटी आणि तिथं कशी चार भाटीत दोन, एक एक भाटी. पुढचा आठवडा लागेल.
एक आठवडा झाला ना पूर्ण?
ह्यो नाही पुढचा आता.
भाटीत पाणी आहे का चोंड्यांमध्ये?
नाही.
चिंचजवळ?
तुमचं जवळ काय नाही, उपयोग असली तर.
मोठ्या पावसाची गरज आहे ना आता?
हो, मोठा पाऊस आल्याशिवाय नाही आता.
आणि बघा मस्त पावसाला सुरुवात झाली. तिकडे बघा पाऊस आला म्हणून अंगावर मेन कापड ओढतात. तिकडून संपूर्ण पाऊस भरून आला बघा. हलकेशी सर आले.
ह्या चोंड्यातलं आव्हान सगळं वरच्या चोंड्यामध्ये ठेवायचं आहे. मी आलो आहे आता इथं बांध घालायला, कारण हे पाणी आपल्याला तिकडं सगळं खालच्या चोंड्यात पाठवायचं आहे ना, म्हणून हे इथलं पाणी बंद करतं, कारण ह्या चोंड्यामध्ये पाणी भरपूर झालं आहे. इथं चिखल घालून, चिखल टाकून थोडं पाणी अडवून घेऊ इकडं, म्हणजे पाणी सगळं तिकडं जाईल. बांध घालून झालं इथं, आता पाणी जेवढं साठेल तेवढं खालच्या चोंड्यात जाईल. तिकडे पाट काढून घेऊ इकडं.
मामांचा बघा ह्या चोंड्यात पण चिखल करून झाला आहे आणि आता ह्या चोंड्यात तिथं बांध अडवलं आहे. आता वरतून जेवढं पाणी येतं आहे ना तेवढं बघा ह्या चोंड्यात आज रात्रभर साचेल. इथून ह्या पाटाने खालच्या ह्या चोंड्यात जाईल, म्हणजे उद्यासाठी भात लावायला मस्त होईल एकदम इकडं. आणि उद्या पण इकडं चिखल करून उद्या इकडं पण लावून घेतील ह्या चोंड्यात. बाकी आता ते एक चोंडं राहिलं, हे एक चोंडं आणि हे, आणि ते तिकडं आव्हान काढतात ते एक चोंडं. रेडे दिवसभर चिखल करून थकलेत, त्यामुळं आता त्यांना जरा आराम दिला आहे. बघा बसले खाली. आणि मामा चोंड्यात जेवढे मोठे मोठे दगडे आहेत चिखल करताना ज्या आल्या होत्या फळाखाली त्या सगळं काढून टाकतात. आणि आता बघा तिकडं पाट लावला ना तर इकडे बघा या चोंड्यात पाणी साचायला झालं सुरुवात आता, म्हणजे उद्याचं होऊन जाईल इथं. उद्या आले की इथं लावायला मोकळे.
नाही ना दमली तर ते आठवा तुम्ही, तुम्हाला कडेला नाही जमणार. यहाव म्हणा यहाव. आता तुझा आवाज होय बघ, इथं लावलाय काय त्यात गेला. अक्षयने सेट केला आवाज तुझा. कडनी कशाला चालला तुझा?
लावा होत ना उद्यापासून टायमावर 6ला सुट्टी करा.
साचीच का सुट्टी तुमची करणार?
आम्ही नाही आलो उद्या आता.
या इथं वाईच हे झालं म्हणून
त्यांना आहे उद्या.
चालाच बाया सुट्टी करणार. 10ला कशाला तुम्हाला ठेवतोय?
परत टाइम येईल, आम्ही आमच्या वाणी
इथं
द्या द्या तर मग आपल्याला टाइम येईल.
ते शेड पण अर्ध्या तोंड्यात आली आहे. जाऊ दे, लावू द्या, घ्या. मलाच दोन चोक्याने जाऊ दे, तू ये म्हणत ना.
आणि बघा, हे पण चोंड झाले कंप्लीट आता. आणि आता वाजले संध्याकाळचे 6:15 आणि आता कामगारांची होईल सुट्टी सगळ्यांची. संध्याकाळ झाली आणि कामगारांची बघा ना झाली सुट्टी. तर आता नांगरी वगैरे बघा, बैल वगैरे घेऊन चालले घराकडे. दिवसभर नांगराला ना नांगरून रेडं बघा थकलेत आणि आता त्यांची झाली सुट्टी. आता त्यांना घेऊन चालले घराकडं. आता वाजले संध्याकाळचे 6:30. 6 वाजता कामगारांची सुट्टी झाली आणि नंतर मामांनी एका चोंड्यामध्ये चिखल केला ना, मग तिथं थोडा मूठ जे आहे आव्हान काढलेलं आहे, ते टाकलं जरा एक 100 एक मूठ, म्हणजे उद्या सकाळी कामगार जे येतील त्यांना आल्या आल्या लावायला बरं पडेल तिथं. तर आता निघालो घरी. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. Thank you.